विस्कळीत पाणी पुरवठ्याच्या निषेधार्थ मिनी झोन कार्यालयासमोर नागरिकांनी निदर्शनं केली.
सोलापूर शहरातील नवी पेठ लगत सावरकर मैदानाच्या बाजूला असणाऱ्या मिनी झोन कार्यालय इथं नागरिकांनी आमच्या भागात पाणी का आलं नाही विचारण्यासाठी ते गेले असता कार्यालयातील अधिकारी स्वतःच कार्यालयाला टाळं लावून निघून गेल्याचा आरोप नागरिकांनी केला. प्रभाग क्रमांक 8 मध्ये उत्तर कसबा, दक्षिण कसबा, शुक्रवार पेठ, धनगरवाडी, मातंगवस्ती, ढोरगल्ली, धाकटा राजवाडा, शेटेवाडा यासह परिसरामध्ये अनेक दिवसांपासून पाणीपुरवठा विस्कळीत झालाय. अवेळी पाणीपुरवठा होतोय, कधी पहाटे तर कधी दुपारी अचानक पाणीपुरवठा केला जातो. यामुळे कामगारांसह परिसरातील नागरिकांना याचा त्रास सहन करावा लागतोय. कामं सोडून दुपारी पाणी भरण्यासाठी लोकांना यावं लागतंय. सध्या पाण्याची समस्या भेडसावत असल्याचं दिसून येतंय. आठवड्यातून एक दिवस सोलापूर शहराला पाणीपुरवठा होत असतो. यातच सोमवारी नवी पेठ सावरकर मैदान लगत असणाऱ्या लोकांनी त्यांच्या भागात पाणी आलं नाही हे विचारणा करण्यासाठी झोन क्रमांक 1 इथं येऊन अधिकाऱ्यांना चौकशी केली असता अधिकाऱ्यांनी आम्हाला काय माहिती नाही अशी उडवाउडवीची उत्तरं दिल्याचा आरोप नागरिकांनी केला.
पाण्याची जवळजवळ 2-2.5 महिने झाले हीच अवस्था आहे. 2 तास सोडतात, ते पण प्रेशरनी नाही, कमी प्रेशरनी. फोन केला फोन उचलला जात नाही. मी मध्यंतरी महापालिकेत डंके साहेबांना पण भेटले, ते म्हणतायत तुमचं पाणी फक्त 2 तासाचंच हक्काचं आहे, त्याच्या व्यतिरिक्त तुम्हाला पाणी नाही. मग तुम्ही टॅक्सच्या वेळेस आम्हाला हे तुम्ही बोलू देता का? तुम्ही टॅक्स पूर्ण वसूल करता ना आमच्याकडून, मग तुम्ही आम्हाला सांगा की तुम्ही टॅक्स कमी भरा, आम्हाला सवलत द्या. आम्ही पाण्याचे पण सोसतो, टॅक्सचं पण सोसतो, पण आमचं कोणी ऐकूनही घेत नाही. महापालिकेत गेलं तर या लोकांना हुडकतच बसायचं आम्ही, म्हणजे आम्ही याच चक्र टाकायचं. मी ही खाजगी नोकरी करणारी बाई आहे, आम्ही पाण्याकडे बघायचं, वेळेकडे बघायचं का ह्यांच्याकडे लक्ष द्यायचं? बरं, आम्ही विचारणार कुणाला? आमचे जे नगरसेवक आहेत त्यांच्याकडे जाणार, त्यांना पण हाच त्रास आहे, त्यांच्या घरामध्ये पाण्याची हीच आपदा आहे. बरं, मी एकटीच नाही आहे नागरिक हे बोलणारी, मला त्रास असणारी, कडेचे आसपासचे आहेत, पण कुणीही धाडस करून विचारत नाही, येत नाही, आहे ते सोसायचं आणि पुढे चालायचं. हे आम्ही सहन करणार नाहीत. उद्या वेळ आली तर आम्ही महापालिकेत जाऊन आम्ही उपोषणाला बसू, नाहीतर आम्ही आंदोलन करू.
ऑफिसमध्ये साहेबांकडे पाण्याची तक्रार विषयी आलो होतो, पण आम्ही सगळ्या एवढ्या महिला आणि पुरुष बघून त्यांनी अक्षरशः कुलूप लावून निघून गेले. मग त्यांच्याबद्दल विचार करा, तक्रार करायला आलो आहे आम्ही त्यांच्याबद्दल, तर त्यांनी दखल घ्यावी एवढीच आमची मागणी आहे.
येथील नागरिकांनी कार्यालयासमोर महानगरपालिकेच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी केली. निष्क्रिय अधिकाऱ्यांवर कारवाई करून आम्हाला पाणीपुरवठा सुरळीत करून द्यावा यासाठी पालिका आयुक्तांना भेटणार असल्याचंही नागरिकांनी सांगितलं. मनसेचे जिल्हाध्यक्ष विनायक महेंद्रकर यांनी पाणीपुरवठा सुरळीत करण्याची मागणी केली.
पाणी अजून आलं नाही ही चौकशी करायला करासाठी आले असता स्वतः नगरसेवकसुद्धा ह्या प्रभागाचे आहेत त्यांच्यासोबत, तर अधिकाऱ्यांनी स्वतःच कुलूप लावून इथनं निघून गेले. आज सोलापूर शहराची अशी परिस्थिती असताना परवाच 2 जणांचा मृत्यू झाला. पाणी एकतर घाण येत आहे, पाणी एकतर वेळेवर येत नाही आणि सोलापूरची पूर्णपणे दैनंदिन अवस्था ह्या महापालिका प्रशासनाने केलेली आहे. का तर प्रशासनावर नगरसेवकाचं वर्चस्व असतं आहे, त्या हाताने तिने काम करून घेत आहे, पण आता प्रशासनावर नगरसेवकसुद्धा नसल्यामुळं पूर्ण यांचा खेळ खंडोबा चाललेला आहे.
गेल्या 2 महिन्यापासून या परिसरात पाणीपुरवठा विस्कळीत झालेला आहे. पाणी सोडलं असं सांगितलं जातं, मात्र वास्तवात फार कमी दाबानं पाणी येतं. अधिकारी फोन उचलत नाही, टाळाटाळ केली जाते. पहाटे थोड्या वेळ पाणी सोडलं जातं, त्यानंतर पुन्हा दुपारी पाणी येतं. त्यामुळे नागरिकांना प्रचंड अडचणीला तोंड द्यावं लागतं. पालिका अधिकाऱ्यांचा मनमानी कारभार दिसून येतो. वरिष्ठ अधिकाऱ्यांची दिशाभूल केली जाते असा आरोप करत पाणीपुरवठा सुरळीत न केल्यास महापालिकेत ठिय्या आंदोलन करण्यात येईल असा इशारा माजी नगरसेवक अमर पुदाले यांनी यावेळी दिला.
हे सगळं म्हणजे गोरगरीब भाग राहणार आहे. ह्या लोकांना पाणी सोडलं म्हणायचं त्यांच्या तुटीला पाणी येत नाही. आणि उत्तर कसबा दक्षिण कसबा ज्या भागात जे 80% लोक सर्वण म्हणून कामाला जातात तिथं 1 तास पाणी सोडायचं, पहाटे 4ला 5ला पाणी बंद करायचं, परत दुपारी 10च्या नंतर पाणी सोडायचं. ते लोक ड्युटीवरती येऊन पाणी भरायचं का परत रिटर्न? एकांतरीत ज्यांना पाणी द्यायचं त्यांना पाणी मिळत नाही. आणि यांच्या फक्त कसं आहे, मनमानी कारभारामुळं अक्षरशः सगळ्या नागरिकाला वेठीस धरून सोलापूरची शांतता बिघडवण्याचं काम एकंदरीत ते महापालिका करत आहे. नवीन आयुक्त आले, आयुक्तांची बदनामी कशी करायची या खाल्ल्या प्रशासनातल्या अधिकाऱ्यांनी ठरवलं आहे.